नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय ज्यांना गुरुदीक्षा घ्यायची आहे किंवा ज्यांना गुरु व्हायचं आहे या दोघांसाठी देखील आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या येड्या खोड्यांच्या बाजारामध्ये एक ज्ञानपूर्ण व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलोय. मी देखील एक गुरु आहे, माझे देखील शिष्य आहेत, परंतु गुरूंचं कर्तव्य काय, शिष्याचं कर्तव्य काय, आणि केवळ कानमंत्र घेतला म्हणून कोणी कोणाचा गुरु आणि कोणी कोणाचा शिष्य होतो का? या सर्व व्यापामध्ये तुमच्या आयुष्याची वीस वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष देखील निघून जातात, परंतु अध्यात्मामध्ये काही प्रगती होत नाही. याचं मूळ कारण काय, या संदर्भात आपण चर्चा करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, आपल्या भारतीय संस्कृतीचा प्राण आहे अध्यात्म आणि अध्यात्माचा प्राण आहे गुरु शिष्य परंपरा. आपल्या भारतामध्ये अनेक अलौकिक गुरु आणि शिष्य होऊन गेले, आज ही आहेत. या परंपरेनुसार अध्यात्माच्या उच्च अवस्थेमध्ये जाता येतं आणि अध्यात्म हे मनमानी प्रकारे नाही करता येत, त्यासाठी गुरुची आवश्यकता असते. आणि योग्य गुरु असेल तर शिष्य अध्यात्माच्या चरमस्थानी उच्च अवस्थेमध्ये जाऊन पोहोचतो. त्याचबरोबर शिष्य उच्च असेल तरी देखील तो उच्च अवस्थेत जाऊन पोहोचतो. हल्ली काय झालंय, गुरु शिष्य परंपरेचा बाजार मानला गेलेला आहे. शिष्यांना माहित नाही की गुरु काय असतो आणि गुरुलाही माहित नाही शिष्य काय असतो आणि गुरु काय असतो हे देखील त्याला माहित नाही. केवळ गुरुदीक्षेचा बाजार मानला गेलेला आहे. कोणीही उठतंय गुरु होतंय, कोणी होतंय गुरु करायला जातंय, तुम्ही माझा गुरु व्हाल का, मी तुमचा शिष्य होतो का, कानात काहीतरी बोललं जातंय आणि झाला गुरुदीक्षा. असं जर तुम्ही केलं तर आयुष्याची कितीही वर्ष तुम्ही खर्च केली तर आयुष्यामध्ये काहीच हाती लागणार नाही. सर्वप्रथम गुरुदीक्षा घेण्याची पद्धत अशी आहे की गुरु आपल्या कानामध्ये मंत्र सांगतो, ज्याला कान मंत्र गुरुमंत्र म्हटला जातो. हल्ली ह्याच जास्त गोष्टी चालू आहेत आणि त्या परंपरागत चालत आलेल्या गोष्टी आहेत. गुरु कानामध्ये मंत्र देतो, झाली गुरुदीक्षा. त्यावेळेपासून मग तू माझा गुरु, मी तुझा चेला. परंतु माझं या पद्धतीला पूर्णपणे ऑब्जेक्शन आहे. केवळ तुम्ही गुरु गुरुमंत्र घेतला म्हणून कोणी कोणाचा शिष्य झाला नाही किंवा कोणी कोणाचा गुरु झाला नाही, याचा खोल अर्थ तुम्ही समजून घ्या. समजा एखादा गुरु आहे, त्यांना तुमच्या कानामध्ये मंत्र दिला, तो त्यानं जो मंत्र दिलाय हा पुस्तकात वाचून कोणाच तर ऐकून दिलेला आहे. तो त्याच्या परंपरेतला मंत्र नाही किंवा त्यानं तो मंत्र सिद्धही केलेला नाही. चौदा वर्षी सोळा वर्षी मुलं देखील आज गुरु व्हायला लागलेत. बरं ठीक आहे, गुरुमंत्र दिला, परंतु गुरुचं काम काय असतं? गुरुचं कर्तव्य असतं आपल्या शिष्याला वेळ देणं, शिष्याला विद्या शिकवणं, त्याच्या मनात काय शंका असतील, तो काय अडचणीत असेल तर त्याला समजून सांगणं, त्याच्या मनातील अंधकाराचा नाश करून त्याला प्रकाशाकडे घेऊन जाणं, त्याच्यातल्या दुर्गुणांचा नाश करून सद्गुणांचा विकास करणं, त्याची आध्यात्मिक उन्नती करणं, एखाद्या लहान बाळासारखी त्याची काळजी घेणं, त्याचा उद्धार करण्यासाठी प्रयत्न करणं. असं जर त्याच्याकडून होत नसेल त्या गुरुकडून, गुरु केवळ शिष्य वाढवण्यासाठी प्रयत्न करत असेल, पैसे कमवण्यामध्ये व्यस्त असेल आणि केवळ मग गुरुपौर्णिमे दिवशी एवढी माझ्या शिष्यांची संख्या आहे, ओढून ताणून शिष्य आणायचे आणि दाखवायचे एवढे माझे शिष्य आहेत, आणि गुरुपौर्णिमे दिवशी माल कमवून मोकळं व्हायचं, एवढे एवढे पैसे आणून दिले पाहिजेत, असं झालंय तसं झालंय, मग याला तुम्ही गुरु म्हणू शकता का? त्यानं तुम्हाला मंत्र दीक्षा दिलेली आहे, मग तो गुरु झाला का? अजिबात नाही झाला. समजून घ्या, अजिबात नाही झाला. जो गुरु मी आता जे सांगितलं या वचनावरती टिकून राहतो तोच तुमचा गुरु होऊ शकतो. तुम्हाला जर तो तो काही ज्ञान देत नसेल, किंवा असे पण काही गुरु आहेत ज्यांना काय ज्ञान द्यायचं माहीतच नाही, काय विद्या शिकवायचं माहीतच नाही. शिष्य विचारा गेला तर हा म्हणणार थांब थांब थांब, थोडा वेळ थांब, गडबड करू नको, बघूया नंतर, सांगतो नंतर, करूया नंतर. अनेक ठिकाणी असं झालंय की गुरुनी कानामध्ये मंत्र दिला परंतु शिष्यानं तो नीट ऐकला नाही, म्हणून मग शिष्य पुन्हा विचारतोय मला गुरुमंत्र व्यवस्थित समजून सांगा. तर गुरु म्हणतो आता मलाच माहित नाही मी तुला काय मंत्र दिला, आता नाही मंत्र देता येणार. अशा लायकीचा गुरु तुमचा गुरु झाला कसा? असा गुरु नाही होऊ शकत. हे मी तळमळीने सांगतोय, असा गुरु नसतो. अशा गुरुला तुम्ही, असा जर गुरु असेल तर तुम्ही बदलू शकता, योग्य गुरुपाशी तुम्ही जाऊ शकता, त्याचं काही पाप लागत नाही. अनेक वेळा असं म्हटलं जातं की दुसरा गुरु करू नये वगैरे, मान्य आहे, करू नये, परंतु पहिल्या गुरु पशी जर काय मिळतच नसेल तर तो तो एक गुरुचा लायकीचा नाहीये, तो गुरुच नाहीये, त्यामुळे ते पाप नाही लागणार की दुसरा गुरु केलाय. आता ह्या गुरुमध्ये फार गोष्टी झालेल्या आहेत की अनेक गुरुंना मंत्र माहित नाहीत, शास्त्र माहित नाही, अध्यात्म माहित नाही, त्यांनी स्वतः साधना केलेली नाही. कोणी पण येऊ दे त्यांच्याकडं, त्याला ते तयार असतात, शिकवतो, सांगतो, येतंय मला, हे करतो. अहो पुस्तकं वाचून, ग्रंथ वाचून कोणी गुरु होतो का?
गुरु होण्यासाठी घासावं लागतं, झिजावं लागतं. तपस्या असेल, ध्यानधारणा असेल, जे काय तुम्ही गुरूंच्या हाताखाली शिकावं लागतं. केवळ पोपटासारखं बोलला म्हणून गुरु झाला का? असं नाही होत. त्यामुळं केवळ गुरुदीक्षा दिली, मंत्रदीक्षा दिली म्हणून तो तुमचा गुरु झालेला नाही. आता आपण शिष्यांच्या वरती येऊ. शिष्य शिष्य कसा असावा? तो एकनिष्ठ असावा, आपल्या गुरूंच्यावर भरोसा ठेवणारा असावा, गुरु कार्यात मदत करणारा असावा, गुरूंच्या वचनावरती विश्वास ठेवून काम करणारा असावा. बरोबर. आजकाल शिष्य असे झालेले आहेत की एखादा गुरु प्रसिद्ध झालाय, त्याचे व्हिडिओ बघून किंवा त्याचे अनुभव बघून मग चला आपण हा गुरु करूया, आणि गुरु करतात. गुरु करत असताना त्यांनाही माहित नसतं गुरु का करायचा असतो. त्यांना एवढंच असतं की आपलं कर्ज फिटावं, समस्या जावा, करणी निघून जावी वगैरे वगैरे अशा भ्रामक कल्पनेतून ते जातात, गुरुमंत्र घेतात. आणि गुरुमंत्र घेतल्यानंतर ते गुरुच्या संपर्कातच जात नाहीत. काहीतरी वर्ष सहा महिन्यांनी फोन करतात आणि म्हणतात आम्हाला गुण आलेला नाही. अरे कसं येईल? तू गुरुच्या संपर्कात आहेस का? तुला जिज्ञासू आहे का? तुला काही शिकण्याची इच्छा आहे का? गुरु शिकवतात न शिकवतात, शिष्यानं पहिले गुरुंना विचारलं पाहिजे, मला हे शिकायचंय बाबा, मला हे सांगा, मी हे करू का, ते करू का? असे नाही ते. यांना वाटतं आम्ही मंत्र दीक्षा घेतली की झालं आमचं, घरी जातात, गुरुमंत्र करत नाहीत. यांना काही समस्या आल्या तर आपल्या गुरुकडे जात नाहीत, दुसरीकडेच कोणाकडे तरी जातात. यांना वेळ नसतो. गुरुपौर्णिमेला देखील यायला यांना वेळ नसतो. तर काही काही शिष्य असे असतात हरामखोर प्रवृत्तीचे, जे गुरुपौर्णिमेला येतात परंतु गुरूंचं पूजन करत नाहीत, बाजूला लपून उभं राहतात. असे काही लायकीचे शिष्य असतात का? यांचा कधी उद्धार होईल का? त्याचबरोबर अनेक शिष्यांना वाईट खोड असते, गुरूंच्यावर शंका घेणं, गुरु असे का वागले, गुरुने असं का केलं, गुरुने तसं का केलं. अहो, गुरूंच्या कार्यामध्ये मदत करावी. जर गुरु खरे तुमचे असतील तर गुरूंच्या कार्यात मदत करावी, गुरूंची शंका नाही घ्यायची, कारण ते गुरुच असतात. ते कोणत्या वेळेला काय वागतील हे त्यांचे लीला असू शकतात, ते तुमची परीक्षा बघू शकतात. तुमची लायकी असेल तरच तुम्ही त्या परीक्षेला पास होऊ शकता, लायकी नसेल तो काय परीक्षेला पास होणार आहे? मग आपण गुरु बदलत फिरत असतो. असे शिष्य गुरु बदलत फिरत असतात. चला मग इकडे काय नाही झालं, दुसरीकडे जाऊ. मग दुसरा केला, त्याची पण माप काढायची, त्याची निंदा चाडी करायची, तिसरीकडे जायचं. पर तिथेही काय नाही झालं, चला आता चौथ्या ठिकाणी जाऊ. असे गुरु बदलत फिरत असतात. त्यानंतर ते अनेक गुरु असे आहेत की ते ते स्वतःच्याच गुरु उजळत असतात. गुरुची गादी खूप मोठी चालत आहे, गुरुचा मान सन्मान किती होत आहे, मग मला पण तसा मिळावा. अनेक शिष्य असं असतात की गुरूंच्या गादीचे लोक आपल्याकडे यावे म्हणून ते गुपचूप प्रयत्न करत असतात, ओळखी वाढवण्याचा प्रयत्न करत असतात, एक एकमेकांचा फोन नंबर घेत असतात, कॉन्टॅक्ट करत असतात, पुढं पुढं होऊन माझ्याकडे लोक कसे येतील अशा भावनेनं वागत असतात. अरे बाबांनो, असं हे अध्यात्मच नाही आहे. असा शिष्य असू शकत नाही. शिष्य असेल तर त्याचा गुरु वचनांच्या वरती विश्वास पाहिजे. केवळ तुम्ही मंत्रदीक्षा घेऊन उपयोग नाही, गुरूंच्या वचनावरती तुमचं आचरण पाहिजे. गुरुंनी तुम्हाला जे काही शिकवण दिलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही वागला पाहिजे. आणि केवळ गुरूंना दाखवण्यासाठी सेवा नका करू. काही सेवा गुरूंच्यासाठी अदृश्यरित्याने देखील करा. अदृश्य की कोणी पाहिलेलं नाही, पण मी गुरूंसाठी हे करतोय. आणि गुरूंना बोलूनही दाखवू नका मी असं असं तुमच्यासाठी केलं. असा शिष्य नाही होत. शिष्य एकनिष्ठ असावा. शिष्य असा असतो की त्याची इतकी तळमळ असते की मी कधी एकदा जातोय गुरूंचं दर्शन घ्यायला, आणि तो गुरूंच्या दर्शनासाठी धावपळ करत येत असतो. म्हणजे एकंदरच अशा जर पद्धतीचे गुरु शिष्य असतील तर मंत्र घेऊन उपयोगच नाही. आणि जर मंत्र घेतलेला आहे, गुरु पण चांगले आहेत, शिष्य पण चांगला आहे, मी सांगलेल्या सगळ्या नियमात नियमात बसत आहेत, तर तुमचा आध्यात्मिक उद्धार झालाच म्हणून समजा, झालाच पाहिजे, यात काय दुमतच नाही. परंतु हल्ली जे चाललंय अध्यात्माचं सगळ्यात पतन या काळामध्ये चालू आहे. कोणीही उठतंय, कोणीही गुरु बनतंय. आणि असे काही शिष्य आहेत की दर महिन्याला गुरु बदलत फिरतात. पहिल्या गुरुकडे गेले, तिथं घाण केली, हिथं आले, हिथं घाण केली, तिथं गेले, तिथं घाण केली. हे कुठं स्थिरच नाहीत, पिशाच्या प्रमाणे फिरत आहेत. आणि पहिला विषय असा आहे की गुरुनी कसं वागलं पाहिजे, गुरुनी कसं बोललं पाहिजे, गुरुनी काय केलं पाहिजे, हे काय ठरवणारे शिष्य आहेत, गुरूंच्या चुका काढणारे, असं नाही होणार. म्हणून तुम्ही जर मंत्रदीक्षा घेतली असेल आणि गुरु मी सांगितलेल्या पद्धतीचा नसेल तर त्या गुरुला सोडून द्या. आणि तुम्ही जर शिष्य असाल आणि मी ज्या शिष्याच्या व्याख्या सांगितल्या, शिष्य कसा असावा अशा पद्धतीने तुम्ही शिष्य नसाल तरी देखील तुम्ही काहीच पात्रतेचं नाही, काय लायकीचं नाही, अध्यात्म तुम्हाला काहीच मिळणार नाही. त्यामुळं या पद्धतीने व्यवस्थित वागा. तसेच माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं हे ऑगस्ट महिन्यातलं दोन हजार ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं ध्यानधारणा योग शिबिर आहे. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी आहे. याचं रजिस्ट्रेशन पूर्ण लवकर करून घ्या. तसेच गुरुदीक्षा असेल, गेनमाळ असेल, अध्यात्मातले काही अडीअडचणी असतील किंवा अध्यात्माविषयी काही जाणकार हवे असेल किंवा आध्यात्मिकमध्ये काही उच्च अवस्था गाठायची असेल, प्रगती करायची असेल किंवा शिबिराविषयी काही माहिती विचारायची असेल तर खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जय आदिशक्ती.